नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. पालम तालुक्यातील खरब धानोरा येथील खरीप हंगाम पीक कापणी प्रयोगादरम्यान agriculture insurance company of India लिमिटेडच्या प्रतिनिधींनी हेतुपुरस्सर वजन काट्यात फेरफार करून शेतकऱ्यांचं नुकसान केलं. या प्रकरणी शेतकरी नेते डॉक्टर सुभाष कदम यांच्यासह इतर शेतकरी बांधवांनी घेतलेल्या आक्रमक पावित्र्यामुळे अखेर कंपनीविरोधात पालम पोलीस स्थानक या ठिकाणी तेरा ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालम तालुक्यातील खरब धानोरा या ठिकाणी खरीप हंगाम सोयाबीन पीक कापणी प्रयोग घेण्यात आला. पीक कापणी प्रयोग ग्रामपंचायत खरब धानोरा येथील अच्युत भालेराव ग्रामपंचायत अधिकारी खरब धानोरा यांच्यामार्फत घेण्यात आला. या प्रयोगामध्ये agriculture insurance company of India लिमिटेडचे प्रतिनिधी अनिकेत रामदास शेरे आणि रत्नदीप आश्रुबा भालेराव यांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रयोग पूर्ण झाल्यानंतर सोयाबीन धान्याचे वजन कंपनी प्रतिनिधीमार्फत करण्यात आले, ते पाच किलोग्रॅम इतके आले. ग्रामस्तरीय विमा समिती सदस्य भास्कर बालासाहेब कराळे यांना वजनाबाबत शंका आल्याने त्यांनी गावातील दुकानदार उद्धव पांडुरंग कराळे यांच्या वजन काट्यावर वजन केले असता ते तीन किलोग्रॅम इतकं भरलं. त्यामुळे विमा कंपनीचे प्रतिनिधी यांनी दिलेला काटा हा चुकीचा असून त्यावर वजनही चुकीचे दाखवत असल्याची शंका शेतकऱ्यांना आली. शेतकऱ्यांची फसवणूक करून अवैध वजन काट्यात तांत्रिक फेरबदल करून कंपनीनं संबंधित प्रतिनिधींकडे दिला आहे. त्यामुळे या कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भास्कर बालासाहेब कराळे यांनी तालुकास्तरीय विमा समितीकडे केली. त्या अनुषंगाने सोमवारी रात्री बारा वाजल्यापासून डॉक्टर सुभाष कदम आणि शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पालम तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. कंपनीच्या विरोधात शेतकऱ्यांचा उद्रेक पाहता तहसीलदार श्रीमती श्रृंगारे यांनी गटविकास अधिकारी शिसोदे आणि सदस्य सचिव तालुका कृषी अधिकारी पालम संतोष भालेराव यांच्या समक्ष वजन काट्याची शहानिशा केली. त्यावेळी वजनात वाढ झाल्याचे दिसून आले. याच संदर्भात वजन मापे निरीक्षक संजय धुमाळे यांनीही पाहणी केली असता या कंपनीच्या वजन काट्यामध्ये फेरफार केल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे कंपनी प्रतिनिधी हे शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. परिणामी या प्रकरणात तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव यांच्या फिर्यादीवरून agriculture insurance company of India limited यांच्या विरोधात पालम पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विमा कंपन्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी समस्त शेतकऱ्यांनी केली आहे. याविषयी बोलताना डॉक्टर सुभाष कदम म्हणाले,
आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अन्यायाचा संघर्ष, जो नेहमीच अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करण्याचा जो दुर्दैवी बाब आहे त्यातला एक पुढचा अध्याय आलाय. पण हे संघर्ष करत असताना आज आपण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या I A I C या ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी लिमिटेडवर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करण्यात यशस्वी झालो. हा गुन्हा दाखल केला आहे पालमचे तालुका कृषी अधिकारी यांनी. या कंपनीवर कलम जे लागू झाले आहेत, भारतीय न्याय संहिता तीनशे अठरा चार, भारतीय न्याय संहिता तीन पाच, वैद्यमापनशास्त्र अधिनियम दोन हजार नऊ आठ आणि पंचवीस. या कंपनीनं या दुष् ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असताना सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हेक्टरी सतरा हजार विमा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा देणार आहोत असं म्हणले असताना जिल्ह्याचा पालकमंत्री आम्ही विमा देणार आहे असं म्हटले असताना सुद्धा ए I C कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी श्री राज भोसले हा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकही रुपयाचा पिका पीक विमा आम्ही मिळू देणार नाही असा प्रण करून इथं इंग्रजाच्या अधिकाऱ्याप्रमाणे वागत होता. पीक कापणी प्रयोग कुठंतरी खूप एखादा प्लॉट चांगला दिसला त्या ठिकाणी केला पाहिजे. जर प्लॉट खराब असेल तर त्या ठिकाणी आलेलं उत्पन्न वाढवून देण्याचा प्रयत्न करणं असेल. आणि काल त्यांनी पालम तालुक्यातल्या पेठशिवणी महसूल मंडळातील खरब धानोरा गावात निर्लज्जपणाचा कळस केला. त्यांनी पीक कापणी प्रयोगात आलेलं उत्पादन मोजण्यासाठी जो काटा दिला त्या काट्यामध्ये आलेलं उत्पादन दोन किलो चारशे ग्रामच्या आसपास असताना ते पाच किलो दोनशे ग्राम दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दोन किलो आगाव दाखवायचा प्रयत्न केला. खरब धानोऱ्याचे शेतकरी खरंच त्यांचं कौतुक करावं, त्यांना हा संशय आला आणि त्यांनी लगेच हे आलेलं उत्पादन सोयाबीन आम्हाला मोजायचं म्हणजे काय खाजगी दुकानावर गेले, ग्रामसेवकाच्या उपस्थित मोजलं, तिथं तो फरक कळाला. तो फरक कळाल्यानंतर तालुका कृषी अधिकारी जिल तालुकाचे बी डी ओ यांना संपर्क केला. त्यांच्या यंत्रणेनं तसं सात वाजता संपर्क केला, पण त्यांनी सहकार्य केलं आणि आठ नऊ वाजता ते पोलीस स्टेशनला आले. पण तत्पूर्वी पोलीस स्टेशनला आले, गुन्हा दाखल केला, पी आय साहेबांनी सगळा विषय समजून घेतला. आणि यात जर खरोखर गुन्हा दाखल व्हायचा असेल तर जे माप आणि काटे नियंत्रक असतात त्यांचा अहवाल लागत होता, तो अहवाल पाहिजे म्हणून गुन्हा रात्री दाखल होण्याऐवजी सकाळीचा वेळ मिळाला. पण पालम तालुक्यातले शेतकरी, चळवळीचे शेतकरी, जिगर शेतकरी यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही पालम सोडणार नाहीत म्हणून पालमच्या तालुक्याच्या कार्यालयात, तालुका तहसीलदारांच्या कार्यालयात स्वतःचा मुक्काम ठेकला. पन्नास साठ शेतकरी रात्रभर तिथं डासांच्या अटॅकमध्ये तिथंच थांबले.
सकाळी पंचनामा, ते अधिकारी आले आणि पंचनामा झाला आणि गुन्हे लागू झाले. या गुन्ह्याचं महत्त्व हे आहे की परभणी जिल्ह्यात अनेक गावामध्ये पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, त्याही ठिकाणी त्यांनी हेच मशीन वापरल्या. आणि नांदेडचे जे अधिकारी आले होते काटे नियंत्रक, त्यांनी सांगितलं ही मशीन वापरण्याच्या लायकीचीच नाही, ह्याला मान्यताच नाही मुळात. हे मॉडेल जे त्यांनी कंपनी वापरलं हे कंपनीचं मॉडेल ना मापनासाठी मान्यता प्राप्तच नाही आणि त्यामध्ये दोन अडीच किलोचा फरक आलाय. तर जे जे प्रयोग झाले परभणी जिल्ह्यात त्या सगळ्याच प्रयोगामध्ये कदाचित हे उत्पादन वाढून गेले आणि ए आय सीचा जनरल डायर भोसले याला परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वेगळ्या पद्धतीने मारायचं होतं, त्यासाठी त्यांनी हे कट कारस्थान केलं. त्याच्यावर आता गुन्हा दाखल झाला आहे. पुढच्या काळात आम्ही परभणी जिल्ह्यातल्या ज्या ज्या ठिकाणी पीक कापणी प्रयोग झालेत त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्याला आवाहन करणार आहोत की आपलं उत्पादन कमी दिलंय म्हणून एक तक्रार दाखल करा आणि त्याचा एक रिपोर्ट तयार करू, न्यायालयात ही केस स्टँड करू आणि न्यायालयाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातल्या लाखो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ज्यांनी विमा भरलाय यांना हेक्टरी वीस ते पंचवीस हजार विमा मिळवून देऊ.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.